नमस्कार, मी अंकिता पाटील. दुपारची खबरबातमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सने. नाशिकमध्ये लष्कराचं विमान कोसळलं, विमान जळून खाक तर दोन वैमानिक सुखरूप. जितेंद्र जगताप आत्महत्या प्रकरण, मुंबई हायकोर्टानं फेटाळला दीपक दीपक मानकर यांचा अटकपूर्व जामीन अर्ज. छगन भुजबळ पुन्हा अडचणीत, ईडी कोर्टासमोर हजर राहण्याचे आदेश. भारतीय बँकांचे कर्ज फेडण्यासाठी विजय मल्ल्या तेरा हजार नऊशे कोटींची संपत्ती विकण्यास तयार. ट्रम्प यांची मुस्लिम देशावरील प्रवासबंदी योग्य, सुप्रीम कोर्टाचा शिक्कामोर्तब. आणि आज वटपौर्णिमा, सौभाग्यवतींचा विशेष सण. पाहूया काही सविस्तर बातम्या. बुलेटिनच्या सुरुवातीला नुकतीच एक ताजी बातमी हाती लागली आहे. संगमेश्वर तालुक्यातील धामणी गावातील घटना. मुंबई गोवा महामार्गावरून गाडी थेट नदीत कोसळली आहे. गाडीचा टायर फुटून इनोव्हा नदीत कोसळली. इनोव्हा गाडीतील चार जण बेपत्ता आहेत. चालकाला वाचवण्यास स्थानिकांना यश आलंय. संगमेश्वर तालुक्यातील धामणी गावातली ही घटना आहे. मुंबई गोवा महामार्गावरून गाडी थेट नदीत कोसळली आहे. गाडीचा टायर फुटून गाडी नदीत कोसळली आहे. जितेंद्र जगताप आत्महत्या प्रकरणी आज मुंबई हायकोर्टानं पुण्याचे माजी उपमहापौर आणि राष्ट्रवादीचे नेते दीपक मानकर यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक आणि माजी उपमहापौर दीपक मानकर यांच्यावर आत्महत्येला प्रवृत्त केल्याबद्दल गुन्हा नोंद करण्यात आला होता. दोन जून रोजी आत्महत्या केलेल्या जितेंद्र जगताप यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये दीपक मानकर यांचं नाव होतं. जितेंद्र जगताप हा मानकर यांच्याकडे काम करत होता. दोन जूनला त्यांनी रेल्वेखाली उडी मारून आत्महत्या केली. या प्रकरणी मानकरांच्या अडचणीत आता वाढ होताना दिसते.
आपल्याला विनाकारण अडकवण्यात आल्याचा दावा करीत सुटलेले राज्याचे माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्यावर ईडीने आणखी एक गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी भुजबळ ईडी कोर्टासमोर हजर झाले आहे हजर झाले आहेत. पुत्र पंकज आणि पुतणे समीर तसेच अन्य पंचवीस जणांना विशेष न्यायालयापुढे हजर राहण्याची नोटीस बजावली आहे. न्यायालयाने नवा गुन्हा दाखल करून घेतल्यास भुजबळ व इतरांना पुन्हा नव्याने जामिनासाठी अर्ज करावा लागेल. ईडीने आधीच भुजबळ यांची दोनशे एक्क्याण्णव कोटींची मालमत्ता जप्त केली आहे. त्यानंतर आणखी पंचवीस कोटींची मालमत्ता ताब्यात घेण्यात आली होती. या प्रकरणात भुजबळ व इतरांविरुद्ध काळा पैसा प्रतिबंधक कायद्यान्वये नव्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणावर आज सुनावणी होणार आहे. राज्यातील भाजपाचा सहकारी पक्ष शिवसेनेने मुख्यमंत्री devendra fadnavis यांची का यांना काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे. फडणवीस यांच्या विरोधात गृह खात्यातूनच षडयंत्र रचले जात असल्याची खंत व्यक्त करत डी एस के प्रकरणी बँक ऑफ महाराष्ट्राचे अध्यक्ष रविंद्र मराठे यांच्यावरील कारवाई ही फडणवीसांच्या विरोधी गटचाली चाल असल्याचे शिवसेनेनं म्हटले आहे. मराठे यांची अटक म्हणजे सुस्तावलेल्या गृह खात्याचे वाभाडे आहेत. राष्ट्रीयकृत बँकेच्या अध्यक्षांना पुणे पोलिसांनी अटक केली याची माहिती राज्याच्या पोलीस महासंचालकांना नव्हतीच, पण गृह खाते सांभाळणाऱ्या फडणवीस यांनाही या प्रकरणात अंधारात ठेवले गेले याची खंत व्यक्त करत राज्याचे गृह खाते कोण चालवत आहे असा प्रश्न उपस्थित केला. आणीबाणी आणि महाभियोग चालवायची कृती ही एकाच मानसिकतेतून आलेली आहे. आणीबाणीच्या काळात काँग्रेसने संपूर्ण देशालाच कारागृह केले. गांधी कुटुंबासाठी घटनेचा दुरुपयोग केला असून स्वार्थासाठी पक्षाचे तुकडे पाडल्याचा आरोप नरेंद्र मोदींनी केलाय. चारशे वरून चव्वेचाळीस वर आल्यानंतर यांना ईव्हीएम घोटाळा दिसू लागला असा टोल पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काँग्रेसवर लावलाय.
फियर ऑफ अननोन, ये उनकी स्टाइल रही है. एक समय था जब हम लोग जनसंघ के जमाने में काम करते थे हमारे लोग, मैं तो राजनीति में बहुत देर से आया इसलिए मुझे बहुत ज्यादा पता नहीं है, लेकिन ये आर एस एस वाले हैं, ये जनसंघ वाले हैं, ये मुसलमानों को मार देंगे, काट देंगे, इनसे बच के चलो, ऐसा भय, फियर ऑफ अननोन, ऐसी पैदा करना, ऐसी पैदा करना, इसी में लगे रहते थे. अभी चालू किया है, दलित संकट में है, दलित को मार देंगे, ठीक है, यानी एक ऐसा भय पैदा करना, काल्पनिक भय पैदा करना. और इतना बड़ा देश है, दो दोस्तों के बीच में झगड़ा हो जाए लेकिन उसको भी एक रूप दे करके इस माला को मजबूत करते जाना और दिखाते जाना. देखो, और गाजे बजाने वाले तो उनके पास है ही है.
क्रूरतेच्या बाबतीत एक वेळ औरंगजेब परवडला पण नरेंद्र मोदी नाही, अशी टीका प्रवक्ते रणदीप सुरजेवाला यांनी केली आहे. क्रूर नरेंद्र मोदी यांनी आज देशाला आणीबाणीच्या आठवणी सांगत काँग्रेसवर टीका केली. काँग्रेसवर गरळ ओकण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या खोट्या आश्वासनांवर पडदा टाकू शकतात का, असाही प्रश्न सुरजेवाला यांनी केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणीबाणीवरून काँग्रेसवर हल्ले चढवत असताना काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी महिलांच्या सुरक्षेवरून मोदींवर तोफ डागली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या अंगणात व्यायाम करताना मग्न आहेत आणि महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीत देशाची अवस्था अफगाणिस्तान, सिरिया आणि सौदी अरेबियापेक्षा वाईट झाली आहे, असं ट्विट करत राहुल गांधींनी पंतप्रधान मोदींवर निशाणा साधला. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा मुस्लिम देशांवरील प्रवासबंदीचा निर्णय अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने योग्य ठरवलाय. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय ट्रम्प प्रशासनाचा मोठा विजय मानला जातोय. ट्रम्प यांनी ट्विट करत याची माहिती दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी कनिष्ठ न्यायालयाचा निर्णय पाच चार मतांनी बदललाय. ट्रम्प यांनी मागील वर्षी सप्टेंबर महिन्यात प्रवासबंदीची घोषणा केली होती. या अंतर्गत इराण, लिबिया, सोमालिया आणि सिरिया तसेच येमेन या देशातून येणाऱ्या लोकांना अमेरिकेत प्रवासबंदी करण्यात आली होती. सरकारने राष्ट्रीय सुरक्षेसाठी घेतलेला योग्य निर्णय आहे. या नीतीवर न्यायालयाचे आपले कोणतेच मत नाहीये. तसेच या निर्णयामुळे परदेशी नागरिकांच्या अमेरिकेत प्रवेश करण्याबाबतचा निर्णय घेण्याच्या अमेरिकी अध्यक्षांच्या विवेकाधिकाराचे समर्थन केले. बँकांचे हजारो कोटी रुपयांचे कर्ज बुडवून परदेशात फरार झालेला विजय मल्ल्याने आता कर्ज फेडण्यासाठी संपत्ती विकण्याची तयारी दर्शवली आहे. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचे कर्ज फेडण्यासाठी आपल्या कंपन्यांना तेरा हजार नऊशे कोटी रुपयांची संपत्ती विकण्याची परवानगी देण्यात यावी या संदर्भातील याचिका बावीस जून रोजी कर्नाटक उच्च न्यायालयात केली, अशी माहिती विजय मल्ल्याने मंगळवारी दिली आहे. मल्ल्याला फरार आर्थिक गुन्हे गुन्हेगार म्हणून घोषित करा आणि तात्काळ त्याची संपत्ती जप्त करण्याचे आदेश द्यावे यासाठी ईडीने मुंबईतील विशेष कोर्टात याचिका दाखल केली आहे. त्यानंतर तीन दिवसांनी आता विजय मल्ल्याने भारतीय बँकांचे कर्ज फेडण्याची तयारी दर्शवली आहे. बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा फक्त maharashtra one.
ब्रेक नंतर आपले पुन्हा एकदा स्वागत. बुलेटिनमध्ये नुकतीच एक ताजी बातमी समोर आली आहे. नाणार प्रकल्पावरून शिवसेना आक्रमक झाली आहे. मंत्रिमंडळ बैठकीत त्यांनी निषेध केलाय. केंद्र करार करते मात्र मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना कल्पना नाहीये. परिवहन मंत्री दिवाकर रावतेंची अशी प्रतिक्रिया आहे. नाणार प्रकल्पावरून शिवसेना आक्रमक झाली आहे. मंत्रिमंडळ बैठकीत निषेध केलाय. केंद्र करार करते मात्र मुख्यमंत्र्यांना कल्पना नाहीये. परिवहन मंत्री दिवाकर रावतेंची प्रतिक्रिया. दोन महिन्यांपूर्वी सुरू केलेली कोल्हापूर मुंबई विमानसेवा अचानक बंद करण्यात आली आहे. तांत्रिक कारणामुळे ही सेवा बंद करत असल्याचं स्पष्टीकरण एअर डेक्कन कंपनीकडून देण्यात आलं आहे. दोन महिन्यापूर्वी जेव्हा ही सेवा सुरू करण्यात आलेली तेव्हा ही सेवा नियमित असणार असल्याचं आश्वासन देण्यात आलेलं, मात्र दोन महिन्यातच सेवा बंद केल्याने प्रवाशांमध्ये नाराजी पसरली आहे. सतेज, ही विमानसेवा बंद करण्यामागचं नेमकं कारण काय आहे?
सहा वर्षाच्या पाठपुराव्यानंतर दोन महिन्यापूर्वी कोल्हापूर मुंबई ही विमानसेवा मोठ्या थाटामाटात सुरू झाली होती, परंतु गेल्या आठवड्यापासून तांत्रिक कारण देत ही विमानसेवा बंद करण्यात आलेली आहे. कोल्हापूरसह नाशिक, जळगाव आणि बेळगावची विमानसेवाही एअर डेक्कननं बंद केल्यामुळं आता कोल्हापुरात उलटसुलट चर्चेला वेग आला आहे. ह्या सगळ्या विमानसेवेमध्ये कोल्हापूरचे तिन्ही खासदारांनी खूप मोठे प्रयत्न केले होते. कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी देखील खूप प्रयत्न केले होते. काही दिवसांपूर्वीच ही जी मुंबईची सेवा आहे ही रोज सुरू होईल आणि त्यासोबतच कोल्हापुरातून बंगळूर, हैदराबाद आणि तिरुपतीला रोज विमानसेवा सुरू करण्याची तयारी देखील दा-, दाखवली गेली होती.
एअर डेक्कन कंपनीकडून तांत्रिक कारण नेमकं काय सांगितलं याचं स्पष्टीकरण अद्याप झालेलं नाहीये. परंतु कोल्हापुरातून गेल्या दोन महिन्यांपासून जी विमानसेवा सुरू होती ती व्यवस्थित सुरू होती, पॅसेंजर व्यवस्थित होते आणि त्याचा महसूल देखील ह्या एअर डेक्कनला चांगल्या पद्धतीने मिळत होता. परंतु अचानक ही विमानसेवा बंद झाल्यामुळं, तांत्रिक कारण पुढे केल्यामुळं आता प्रवाशामध्ये मोठी नाराजी होती. यामध्ये एक विशेष बाब पुढे आलेली आहे की एअर डेक्कन कंपनीच्या वतीनं उडान योजनेअंतर्गत ही राज्यातली सुरू केलेली जी ही विमान योजना आहे किंवा उड्डाण योजना आहे, या सगळ्यामध्ये कंपनीच्या सेवेबाबत प्रचंड तक्रारी देखील प्राप्त झाल्याचं आता पाहायला मिळतंय. यामध्ये प्रामुख्यानं कर्मचाऱ्यांचे पगार देखील थकलेले आहेत आणि ही कंपनी आता ब्लास्ट ब्लॅकलिस्ट होण्याची देखील शक्यता निर्माण झालेली आहे. कारण अनेक ठिकाणी या कंपनीकडून कोणत्याच पद्धतीनं सुरळीत विमानसेवा दिली गेली नसल्याचं देखील आता बोललं जात आहे. ही विमानसेवेसाठी पुन्हा एकदा कोल्हापूरचे खासदार, कोल्हापूरचे लोकप्रतिनिधी, राज्यातले काही मंत्री काय प्रयत्न करतात हे पाहावं लागणार आहे.
धन्यवाद सतेज, आपण दिलेल्या माहितीबद्दल. वळूया पुढील बातमीकडे. पालघरच्या रेस्क्यू फाउंडेशन संस्थेमधून पसार झालेल्या अकरा मुलींपैकी तीन मुलींचा शो शोधण्यात यश आलंय, तर आठ मुलींचा शोध सुरू आहे. काल सकाळच्या सुमारास या अकरा मुलींनी बालसुधारगृहाच्या तारेच्या कुंपणावर उड्या मारून पळून गेल्या होत्या. मनोर पोलीस कॉन्स्टेबलच्या उपस्थितीत हा प्रकार घडल्याने सुधारगृहाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. त्यातच या रेस्क्यू फाउंडेशनमध्ये अकरा मुली पळून गेल्याचा तब्बल बारा तासानंतर तक्रार दाखल करण्यात आली. कोकणात सध्या पावसाने जोर धरलाय. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या आठवड्यापासून दमदार सुरुवात झाली आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे जिल्ह्यातील छोटी छोटी धरणे भरली असून मोठ्या धरणांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे सारवेड आणि कासरवाडीला जोडणाऱ्या पुलावरून पाणी पाणी जात आहे. हा एकमेव मार्ग सारवेड आणि कासरवाडीला असल्याने सध्या पुलावरून पाणी जात असल्याने संपर्क तुटलाय. या पुलाची उंची कमी असल्याने पुलावरून पाणी जात आहे. शिवाय या पुलाला संरक्षण कट्टाही नाही आहे.
गेल्या आठवड्यापासून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विशेषतः रत्नागिरी गुहागर या पट्ट्यामध्ये पावसाचे प्रमाण जे जास्त आहे. मी आहे कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील कासारवाडी इथे आहे. कासारवाडीचा जो या ब्रिजमध्ये कासारवाडी आणि सावर्डाला जोडणारा हा जो ब्रिज आहे, या ब्रिजवरनं बरेच दिवस वर्ष पाणी जात आहे आणि एकमेव शाळेला जाण्याचा जो मार्ग आहे या मार्गातूनच कित्येक वर्ष पाणी जात आहे, तरीसुद्धा शासन याकडे लक्ष देत नाही आहे. आपण पाहतोय माझ्या पाठीमागे या ब्रिजवरनं पाणी जात आहे. या ब्रिजला सुरक्षा कट्टाही नाही आहे, तरीसुद्धा शासन याच्याकडे लक्ष देत नाही. वारंवार या कासारवाडीतल्या लोकांनी शासनाचा पाठपुरावा केला या ब्रिजसाठी, तरीसुद्धा हा ब्रिज सँक्शन होत नाही आहे. या ब्रिजची जी उंची आहे ही उंची कमी असते. शाळेतल्या मुलांचा सुद्धा या जाण्याचा रहदारीचा मार्ग आहे. इथला जो नोकरदार वर्ग आहे तो सकाळपासून तो संध्याकाळपर्यंत याच रस्त्यावरून जात आहे. आपण पाहतोय सततच्या पडणाऱ्या या पावसामुळे ब्रिजवरनं पाणी गेलेलं आहे. कोणत्याही प्रकारचं इथे या ठिकाणी नुकसान होऊ शकतं, हानी होऊ शकते. त्यामुळे शासनाने या या ब्रिजच्याकडे आता तरी लक्ष द्यावं.
असे येथील ग्रामस्थांची आणि लोकांची मागणी आहे.
सध्या पावसाळ्यात कोकणातील दुर्गम भागातून कातळावरची नागिण फिरते. या कातळावरच्या नागिणीचा मधुर आवाज आपल्या सगळ्यांचे लक्ष वेधून घेते. तर कोण आहे ही कातळावरील नागिण, यावर पाहूया महाराष्ट्र वनचा स्पेशल रिपोर्ट.
सतत पडणाऱ्या पावसाला शेतकऱ्याला दिलासा मिळालेला आहे. शेतकऱ्यांनी लावणीला सुरुवात केलेली आहे. ही एक कोकणातली लावणी म्हणजे एक आगळी वेगळी लावणी असते. या लावणी सामुदायिक शेतीमध्ये लावणीचा जो प्रकार आहे या गाणी म्हणून म्हटला जातो आणि गाण्याच्या तालावरतीच लावणी म्हटली जाते. तर पाहूया ही लावणी आणि कोकणातलं वेगळंपण कसं आहे ते.
कोकण म्हटलं तर नजरेसमोर येते ती अपार निसर्ग सौंदर्याने नटलेली भूमी. अथांग समुद्राच्या किनाऱ्यावर कोकणाच्या कडाकपारीत आंबा, फणस, काजूच्या बागा फुललेल्या दिसतात. निसर्गाच्या सानिध्यात राहणाऱ्या या लोकांचा प्रमुख व्यवसाय हा तो म्हणजे शेती आहे. म्हणूनच की काय वरुण राजाचं आगमन ही कोकणातूनच होते. त्यामुळे राज्यात इतर ठिकाणी भात शेतीच्या लावणीला सुरुवात होण्याआधी कोकणात सुरुवात झालेली असते.
कोकणामध्ये गेल्या आठवड्यापासून पावसाला सुरुवात झालेली आहे. गेले दोन दिवस या ठिकाणी कोकणामध्ये पावसाने जास्तीत जास्त पडण्यास सुरुवात केलेली आहे. आपण आहोत कोकणामध्ये. कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. इथे सत्तर टक्के व्यवसाय शेतीवरती अवलंबून असतो, त्यामुळे शेती हा महत्त्वाचा व्यवसाय मानला जातो. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. काका, काय तुम्ही सांगाल, या वर्षीचा पाऊस कसा होता आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षीचा पाऊस कसा आहे?
आज थोडा ह्या वेळेला जास्त कमी आहे, थोडासा जास्त गेल्या वर्षी जास्त होता. ह्या वेळेला शेतीच्या लेवलला बरोबर आहे पाऊस, कारण शेतीची आत्ता सुरुवात झालेली आहे आणि आत्ता त्या हिशोबानं शेती बरोबर प्रमाणातच होणार.
या वर्षीची शेती आहे ती पावसाच्या अंदाजाप्रमाणे कशी आणि केव्हा सुरू झाली?
तरी आता ही शेती ह्यावेळी थोडीशी लेट झाली, कारण पाऊस जरी सुरुवातीला पडला तरी थोडीशी लेट झाली आणि त्याच्यामुळं आता हा पाऊस जास्त होतोय आणि लावणीला थोडासा त्रास होणार आहे.
आपण गेल्या आठवड्यात बघतोय की पावसाने चांगल्या पद्धतीने, दमदार पद्धतीने हजेरी लावलेली आहे. तुमचा जो लावणीचा जो कालावधी कालावधी आहे आणि शेतीचा कालावधी तो कसं काय म्हणजे
नाही, लावणीचा आणि शेतीचा कालावधी बरोबर आहे, कारण त्या हिशोबानंच पाऊस पडलेला आहे आणि रोपंसुद्धा चांगली झालेली आहेत, त्याच्यामुळं शेतीला एकदम यावर्षी फायदाच होईल मोठा.
फायदा होईल, त्यामुळे तुमचा कामाचा सुद्धा वेग वाढलेला आहे.
हो, वेग वाढलेला आहे, कामाचा वेग वाढलेला आहे.
गेल्या आठवड्यापासून या कोकणामध्ये पावसाने जोर धरलेला आहे, त्यामुळे शेतकरीच्या शेतीच्या कामाला चांगल्या प्रकारे वेग आलेला आहे आणि शेतीमध्ये लावणीचा जो प्रकार आहे तो सुरू झालेला आहे आणि शेतकरी सुद्धा आनंदाने या शेती कामामध्ये गुंतलेला आहे.
शेतीच्या कामातील प्रमुख असलेली लावणी, भाताचा बी पेरा झाल्यावर रोपटेवर आल्यावर लावणीच्या कामाला सुरुवात होते. या कामातला वेगळेपण म्हणजे लावणी करताना सुरात म्हटली जाणारी गाणी. या लोकगीतांमुळे वेळ कधी निघून जातो हे समजत नाही. याच गाण्याच्या तालावर एकामागोमाग एक एक शेत पूर्ण केलं जातं.
मातेला वाटली म्हणून.
वाटली नागिन फिरते, कातला वाटली नागिन फिरते, हरिश्चंद्र बाल गेला घराला, हरिश्चंद्र बाल गेला गुराशी. बरेच वर्ष गाणी नाही ना म्हणे.
सामूहिक शेतीबद्दल शेती सुरुवातीपासून जी आता सामूहिक शेती म्हटलं विषय असा आहे की कुटुंब संपूर्ण कुटुंब असल्यामुळं शेती होत होती. आत्ता वै वेगळे झालेले कुटुंब आहेत, त्याच्यामुळं सामूहिक शेतीला आत्ता एवढा फायदा आहे की मोठ्या प्रमाणात असतात ही लोकं आणि मोठ्या प्रमाणात असून आम्ही सात आठ खंडी कमीत कमी भात काढतो आणि ती एवढी मजा असते शेतीला की सगळेच प्रत्येकजण आपापली कामं होऊन सगळ्या शेतामध्ये कामं करत असतात.
तेव्हा कोकणात फुलणारा हा हिरवागार गालिचा पाहायला नक्कीच या. रत्नागिरीहून रवींद्र कोकाटे, maharashtra one.
आज सर्वत्र वटपौर्णिमा हा सण साजरा कर-, केला जातोय. भाईंदरमध्ये देखील महिलांनी वडाच्या झाडाची पूजा करून हा सण साजरा केलाय. ज्या प्रकारे सावित्रीने सत्यवानाचे प्राण परत मागितले होते, त्या प्रकारे यांनी आपल्या नवऱ्याच्या उदंड आयुष्याची मागणी केली आहे.
आहेत ज्यांनी वटसावित्री हा कार्यक्रम इथे करत आहेत, पूजा केली आहे वडाची त्यांनी. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारे त्यांनी इथे पूजा केलेली आहे आणि त्यांचं काय मनोगत आहे.
अ, ज- जसं आपल्याला माहीत आहे की पुराण काळात सावित्रीने या वडाच्या झाडाखाली सत्यवानाचे प्राण यमाकडून मिळवून घेतले परत. तसंच आम्ही आमच्या पतीच्या उदंड आयुष्यासाठी हे व्रत करीत आहोत.
झाडाची पूजा केल्यानंतर
वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर आम्ही आमच्या पतीसाठी पतीची अ, उदंड आयुष्याची प्रार्थना केली आणि सगळ्यांसाठी चांगलं आयुष्य आणि आरोग्य मिळावं अशी प्रार्थना केली.
तुम्ही पण आज पूजा केली, तुमचं काय म्हणणं आहे, काय मागितलं तुम्ही?
अ, हिंदू धर्मात हा सण महत्त्वाचा मानला जातो, वटपौर्णिमा. मी पण अ, माझ्या पतीसाठी उदंड आयुष्यासाठी प्रार्थना केली.
ही गोष्ट ॲक्च्युली आपल्या पूर्वीपासून चालत आलेली आहे. आपले जे आई वडील होते ते पण हेच करत आलेले आहेत. आताही लोक हेच करतात आणि खूप चांगली परंपरा आहे. नवऱ्याला पण वाटते आपल्याला हीच बायको सात जन्म मिळावी, बायकोलाही वाटायला हवं आणि त्यासाठी ही प्रथा आहे, खूप चांगली प्रथा आहे.
ठीक आहे, देशमुख, maharashtra one.
अभिनेते अनिल कपूर यांनी त्यांच्या आगामी फन्ने खान या चित्रपटाचा टीजर जो खुद अपनी कहानी लिखे वही फन्ने खान असे ट्विट करत शेअर केलाय. लवकरच ऐश्वर्या राय बच्चन, राजकुमार राव आणि अनिल कपूर यांच्या भूमिका असलेला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. पण त्यापूर्वी या टीजरमधून या चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांना घडवून आणणाऱ्या संगीतमय प्रवासाची झलक पाहायला मिळणार आहे.
पुन्हा एकदा एक धमाकेदार चित्रपट घेऊन दिग्दर्शक विशाल भारद्वाज हे प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहेत. ते यावेळी राजस्थानमधील दोन बहिणींची कथा घेऊन येतात. या चित्रपटाचे शीर्षक पटाखा असे असून आमिरच्या दंगलमध्ये अस- दिसलेली सान्या मल्होत्रा ही यात भू-, या मुख्य भूमिकेत दिसणार आहे. नुकतेच या चित्रपटाचं पोस्टर रिलीज करण्यात आलं असून या पोस्टरमुळे प्रेक्षकांची चित्रपटाची उत्सुकता वाढली आहे. बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा फक्त maharashtra one.